माझ्या आईचं नाव आहे ममता. तिचा छंद आहे व्हायलन्स करणं. काकांचं नाव शरद आहे. त्यांना पावसात भिजायला आवडते. Hello everyone, myself Prasad Shelar and my username is Instagram jokes with Prasad. जमलं तर फॉलो करा. आता लगेच बोलशाल भीक मागणे का तरीका थोडा कॅज्युअल आहे, तर असं काय नाही. इंस्टाग्राम रीच महत्त्वाची. चालू करायच्या आधी एक डिस्क्लेमर देतो. I don't promote any kind of drugs, especially गांजा आणि दारू. ते इलिगल आहेत, माहिती आहे ना तुम्हाला? इस्पेशली त्यांच्यासाठी ज्यांच्याकडे पॉर्शे नाही आहे. तर पॉर्शेचा ॲक्सिडेंट झाला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर त्याच्यामुळे पण पुणे सोडायचे असं काय नाही. मी पुण्यात जॉबला आहे ॲक्च्युली. पुणे चांगली सिटी, पण पुण्यात 2-3 प्रॉब्लेम आहेत. एक तर पुण्यामध्ये मच्छर आणि माणसं सारख्या प्रमाणात चावतात. दुसरी गोष्ट, पुणे आता सेफ नाही. सेफ नाही पुणे, चालत फिरत कसंच सेफ नाही. तर ॲक्सिडेंट झाला त्यानंतर, तर तो मला श्रीकांत दादा बोला पुण्यात शिफ्ट, बोललो ठीक आहे. आणि त्याला शिक्षा दिली ते 300 शब्दांचा निबंध काय. आता जेव्हापासून ही न्यूज सलमानला समजली, तो पुण्याला शिफ्ट व्हायचं म्हणतोय, आणि तो पुण्याला शिफ्ट होतोय म्हणून मी मुंबईला शिफ्ट होतोय. आणि असं आहे की जेवढे मोठे मोठे कॉमेडियन्स आहेत ना, सगळे गांजा मारून शो करतात. जसं की मी नव्हतं, याच्यात काय असणार का आहे मी मोठा, त्याला विचारू शकता. जसं की मी, राहुल आणि झेलेन्स्की. झेलेन्स्की माहिती तुम्हाला कोणाला इथे कोण आहे झेलेन्स्की? Educated illiterates. तर झेलेन्स्की ना युक्रेनचे प्राईम मिनिस्टर आहे. ती ॲड बघितली तुम्ही? वॉर तर रुकवा दी ना बापा, बघितली? हां. तर युक्रेन आणि रशियामध्ये वॉर सुरू आहे. त्यातले युक्रेनचे प्राईम मिनिस्टर आहेत झेलेन्स्की, जे की रिअल लाईफमध्ये आधी कॉमेडियन होते, मग ते प्राईम मिनिस्टर झाले. त्यांच्याकडे बघूनच मी स्टँडअप कॉमेडी सुरू केली. आधी मी चहा विकत होतो, आता असं वाटतंय उगाच प्रोफेशन सोडलं. डॉली चायवाल्याचे 1.5 बिलियन झालेत, माझे पण 1760. झेलेन्स्की एक नंबर पॉलिटिक्स. त्यांनी जेवढ्या गोष्टी लिहिल्या ना मॅनिफेस्टोमध्ये तेवढं सगळं कंप्लीट केलं. पहिले तो बोललेला, मी जर पॉवरमध्ये आलो तर मी युक्रेनचं इन्फ्रास्ट्रक्चरच बदलून टाकेन. दुसरी त्यांनी असं हे दिलं होतं मॅनिफेस्टोमध्ये की मी जर पॉवरमध्ये आलो वुमन एम्पॉवरमेंटसाठी काहीतरी करेन, वुमनला जॉब भेटेल, एम्प्लॉयमेंट भेटेल. जेव्हापासून ते युद्ध सुरू झाले तिथल्या मुली इंडियात जॉब करतायत. आयरनी ही जॉब ॲज अ रशियन करतायत, ते पण 6,000 मानधनाव.
यांच्यापेक्षा जास्त पैसे मी घेतोय ओपन करायचे, स्टँडअप कॉमेडीचा शो ओपन करायचे. तर मला असं वाटतं गांजा लिगल केला पाहिजे आता, ठीक आहे. त्याचे 2-3 व्हॅलिड रिझन्स आहेत माझ्याकडे. पहिलं रिझन आहे इंडिया हॅपीनेस इंडेक्समध्ये मागे. हॅपीनेस इंडेक्स माहिती आहे? चेहरे बघून तर वाटत नाही, पण मी सांगतो. हॅपीनेस इंडेक्स असा इंडेक्स असतो ना जो सगळ्या देशांचा मिळून कलेक्ट करतात, कुठला देश किती हॅपी. तर ह्या इंडेक्समध्ये ना सगळे देश आपल्या पुढे आहेत. चीन, भूतान, पाकिस्तान, पाकिस्तान पण पुढे. बघ चीन भूतानचा समजू शकतो, त्यांचा सेक्स रेशो आपल्यापेक्षा चांगला आहे. पाकिस्तानवाले का खुश आहेत? त्यांच्याकडे बकऱ्या जास्त आहेत म्हणून. हे ऑडियन्स चांगली, बाकीच्यांना 20 सेकंद लागतात. ठीक आहे, थोडा डार्क झालाय पण माझ्या चेहऱ्यापेक्षा कमी आहे. <clears throat> तर सेकंड रिझन आहे की दारू अशी असा हेट नाही, ठीक आहे. दारू मी पण पितो खूप ओकेजनली, दिवसातून दोनदा तीनदा. आणि एक माणूस होता, एक आम आदमी होता, दारू प्रमोट करत होता, जेल झाली त्याला, आता सुटलाय. आणि दारू पिऊन ना लोक इलॉजिकल बोलतात, खूप इलॉजिकल बोलतात. माझा एक मित्र आहे, मला बोलतो अरे आता परत मोदीजी पंतप्रधान झाले. बोललो वोट कोणाला दिला असेल तेच होणार होते. तर बोललो नाही कोण व्हायला पाहिजे होतं तुझ्यामध्ये? मी बोललो उद्धव ठाकरे. बोलतोय का? तो नाही वर्क फ्रॉम होम प्रमोट करतात ते. बोलतोय मस्करी नको करू. म्हणतो पता है तुझे आटे का दाम? मी बोललो पहिले बोल जय श्रीराम. मग तो बोलला जय श्रीराम. मग मी पुढे कंटिन्यू केलं. मग म्हणतो आणि महंगाई पता है तुझे महंगाई? म्हणलं ही कोणती नवीन गाई आहे? आणि तुझी गायून बोलायची हिंमतच कशी झाली? एक वेळेस तू आईहून बोलला असता चाललं असतं. 2014 पासून गाय हाच आमचा राष्ट्रीय प्राणी आहे. जंगलात वाघ पण त्याला खात नाही. म्हणतोय मी ऑलरेडी मायनॉरिटी मधून येतोय, मी जर गाईला खाल्लं तर हे लोक जंगल इल्लीगल बोलतील. अजून एक मित्र आहे माझा श्रीकांत नावाचा, श्रीकांत दादा म्हणतो मी त्याला, तो पण खूप इलॉजिकल बोलत असतो. बोलतो लोणावळा खूप लांब आहे, तू मुंबईत शिफ्ट हो, तुझ्याकडे टॅलेंट आहे, तुला फिल्म्स वगैरे भेटतील. बोललो एक मिनिट, पहिली गोष्ट तू राहतोस बदलापूरला, ठीक आहे. दुसरी गोष्ट, माझ्याकडे जे टॅलेंट आहे त्या जोरावर जास्तीत जास्त राज कुंद्रा मला पिक्चरमध्ये गेली, ते काय मला करायचं नाही.
आणि थर्ड आणि मेन रिझन आहे ना, माझी फॅमिली. माझी फॅमिली खूप विचित्र आहे. माझे बाबा काँग्रेसला सपोर्ट करतात. त्या दिवशी हातावर टॅटू बनवून आले होते. बोलो, बाबा तुमचं नाव एसून स्टार्ट होतं, सीचा टॅटू का बनवलाय? बाबा बोलताय सी फॉर काँग्रेस. बोलो, सी फॉर खूप काही असतं. कानाखाली मारले. बोले, पार्टीवर कमेंट नाही पाहिजे. बोलो, कमेंट पार्टीवर नव्हती, तुमच्या होती. मग अजून एक मारली. आणि हा माणूस भयंकर आहे माझे बाबा. म्हणजे कुठे गेले कुठेही पॉलिटिक्स. त्या दिवशी गेलो फोन घेऊन द्यायला, बोलो पाहिजे तो फोन घ्या, 5 एकर जमिनीसाठी तेवढं तर करू शकतो. बोलो आयफोन घ्या, चांगला असतोय. बोलतो आयफोन नाही घेऊ शकत. बोललो का? बोलतो नाही, मेड इन इस्रायल आहे, मी पॅलेस्टाईनला सपोर्ट करतोय. मध्ये इलेक्ट्रॉल बॉन्डचा इश्यू झाला होता, माहिती आहे तुम्हाला इलेक्ट्रॉल बॉन्ड? हां, शिकलेले. ठीक आहे. इलेक्ट्रॉल बॉन्डचा इश्यू झाला होता. बाबा SBIला गेले, बोलले आमचेच पैसे असतात, द्या आम्हाला परत. एक तर ती SBI bank एवढी भारी आहे, तिथं एम्प्लॉई ऑफ the month पण पासबुक प्रिंटिंग मशीनला भेटतंय. पण माझी फॅमिली एवढी विचित्र आहे ना, आमच्या घरात सगळ्यांचे वेगवेगळे छंद आहेत. माझ्या आईचं नाव आहे ममता, तिचा छंद आहे व्हायलन्स करणं. काकांचं नाव शरद आहे, त्यांना पावसात भिजायला आवडतंय. हा माणूस छत्री बंद करून लोणावळ्याच्या पावसात भिजतोय सिंपतीसाठी. अजून एक मित्र आहे, आता हा पॉलिटिकल जोक नाही, बाकीचे पॉलिटिकल होते. माझा एक मित्र आहे, तो रोज गांजा मारतो, पण खूप सेन्सिबल बोलतो. त्याचं नाव आहे संजय. तसं श्रीकांत दादा पण सेन्सिबल बोलतो कधी कधी. ठीक. तर त्याला मी विचारलं, रिझर्वेशनवर काय थॉट्स आहेत तुझे, रिझर्वेशन असलं पाहिजे की नसलं पाहिजे? बोलतो असलं पाहिजे, पण फक्त इलेक्शन्समध्ये काँग्रेसला आणि IPLमध्ये RCBला. बोललो कसं काय? बोलतो ना टीम चांगली आहे, पण तेव्हा जिंकते जेव्हा त्यांची कॅप्टन लेडीज असते. पुढे जाऊन बोलतोय की आणि BJP कोण आहे? बोलतो बोलतो कोलकाता नाईट रायडर्स. म्हणलं ते कसं काय? म्हणतो ना यांची टीम चांगली तर त्यांना इम्पॅक्ट प्लेअर पाहिजे, हॅशटॅग बिनशर्त पाठिंबा. तर असं सगळं चालू आहे. भावाचं नाव अजित आहे, चुलत भावाचं, त्याला घड्याळ पकवायचंय काकाचं आमच्या. बहिणीचं नाव, सगळ्यात छोटी बहिणी, तिचं नाव जनता आहे, जनता चुती आहे, तिला कोणी चुत्यामध्ये काढते. परवा दिवशी गल्ला फोडला तिचा, 2000 रुपये निघले. तिला बोललो तू माझी लाडकी बहीण आहे, 2000 मध्ये 300 रुपये तुला ठेव. जनता चुत्या खुश. सो असं सगळं चालू आहे. That's my time guys, thank you so much for having me.